माय मराठीनं मला ती संधी दिली. मुखी माझी या गोडवाणी मराठी, मला शोधण्याची निशाणी मराठी, जरी मातृभाषा मराठी न माझी, उभ्या जीवनाची कहाणी मराठी, उभ्या जीवनाची कहाणी.
आज या यशस्वी प्रसन्न वळणावरून मागे वळून बघताना सारं सारं स्वप्नासारखं वाटतं. इयत्ता 10वी, 11वी ते महाराष्ट्र राज्याच्या 11 विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात कवितांचा समावेश, मानसन्मान पुरस्कार, अगदी शब्दयात्रेची झोळी शिगोशिग भरून ओसंडली. ज्या घरात जन्मलो त्या घराला कसला शिक्षणाचा पुस्तकाचा वसा वारसा, मीठभाकरीच्या तजविजेसाठी वडिलोपार्जित ढोरमेहनतीचे सटरफटर व्यवसाय, रोजगार भटकंतीने भरभरून दिलं. माणूस वाचन झालं, जंगल वाचन झालं. रोजगाराच्या सगळ्या शक्यता जेव्हा मावळल्या तेव्हा वाणी दिमतीला आली. वक्ता निवेदक म्हणून सुरू झाली राज्यभराची भटकंती. आधी मी कवितेला सांभाळले,आता कविता मला सांभाळत आहे. भोवतालाने भरभरून दिले. अनुभवाची उसनवारी करण्याचं, कल्पनांच्या भराऱ्या मारण्याचं काम पडलं नाही. सुचलेलं नाही बोचलेलं कवितेत मांडण्याची वस्तुनिष्ठ सवय लेखणीला जडली, असे चिंतनीय प्रतिपादन प्रख्यात मराठी कवी, नामवंत वक्ते, निवेदक अजीम नवाब राही यांनी 11 फेब्रुवारी रोजी कन्नड शहरातल्या स्वर्गीय पूर्णाकाकू कोल्हे महिला प्रबोधिनी सभागृहात स्वर्गीय फुलसिंग दगडू केवट यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त आयोजित मी आणि माझ्या शब्द प्रवासातील संघर्षशील वळणे या विषयावर आयोजित व्याख्यानात अजीम नवाज राही यांनी केले. व्याख्यानमालेच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष संतोष कोल्हे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून नवोदयचे प्राचार्य पंकज देशमुख, विभागीय शिक्षण मंडळाचे सदस्य सागर जाधव, शिवसेनेचे राज्य सरचिटणीस दीपक पवार, ॲडव्होकेट प्रसन्ना पाटील, प्राध्यापक शिवाजी हुसे, संपतराव केरे, डॉक्टर रमेश सूर्यवंशी, नगरसेवक संतोष निकम, रत्नाकर पंडित, सुधाकर देवकर, प्राध्यापक अरविंद कांबळे, रंगनाथ लहाने, BL Kumbhakarna यांच्यासह विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
याचं वर्णन जर मला करायचं असेल तर मी एवढंच म्हणेन की चालता चालता एखाद्या वाटसरून खाल्लेल्या आंब्याची कोय उकरड्याच्या दिशेनं फेकावी, ती रुजावी आणि तिचं डेरेदार आंब्याचं झाड व्हावं, त्या पद्धतीनं मला कविता आणि वक्तृत्व माझ्या परिवारामध्ये माझ्यापेक्षाही अनेक कष्ट खस्ता खाल्लेली माणसं असतील, ज्यांनी माझ्याही पेक्षा खूप सोसलं असेल. दर्द आराम बना, जख्मों को सीना आया, कितनी मुश्किल से हमें चैन से जीना आया, जख्म सहने का तड़पने का करीना आया, कत्ल 100 बार हुए तब जाके जीना आया, कत्ल 100 बार हुए तब जाके.
भरपूर माणसं माझ्या भोवताली, माझ्या मोहल्ल्यामध्ये आहेत, परंतु शिक्षणाच्या अभावामुळं त्यांना आपला संघर्ष कवितेच्या, कादंबरीच्या, कथेच्या माध्यमातून मांडता आला नाही. माय मराठीनं मला ती संधी दिली. मुखी माझी या गोडवाणी मराठी, मला शोधण्याची निशाणी मराठी, जरी मातृभाषा मराठी न माझी, उभ्या जीवनाची कहाणी मराठी, उभ्या जीवनाची कहाणी मराठी. ज्या शाळांच्या फाटकांवर आईसकँड्या 11च्या सुट्ट्यांमध्ये विकल्या, 2च्या सुट्ट्यांमध्ये विकल्या, 4-5 खेड्यांची भटकंती करत 5 वाजता एका शाळेच्या फाटकावर जेव्हा पोहोचलो तिथं आईसकँड्या विकल्या. संध्याकाळच्या सुमारास जेव्हा गुरं ढोरं पांदन वाटेनं घरी परततात, पाखरं परततात, त्यावेळेस सायकल घेऊन, मोडकी तोडकी सायकल घेऊन घराच्या दिशेनं परत आलो. अशा या काबाड कष्टांच्या वातावरणामध्ये वावरत असताना जेव्हा व्यवहाराचा काळा घोडा, ज्याचा विठ्ठलराव शिरसे सरांनी उल्लेख केला, हा कविता संग्रह प्रसिद्ध होण्यापूर्वी पुन्हा जगण्याचे वेगवेगळे टप्पे वाट्याला आले. इयत्ता 10वीच्या वळणावर, नापास वळणावर जी माझी शिक्षणाचा जो रथ रखडला तो कायमचा. इयत्ता 7वीपर्यंत शिकलो असतो, त्या काळामध्ये जर उर्दू माध्यम जर माझ्या गावात असतं तर 10वीनंतर त्या काळात डीएड होतं. 10वीपर्यंत जर शाळा असती, माध्यमा उर्दू असतं, उर्दूचं माध्यम त्या काळात त्या गावात जर असतं तर इयत्ता 10वीच्या नंतर भोवतालच्या गावामध्ये चिखली, मेहकर, बुलढाणाला जाऊन डीएड करू शकलो असतो. परंतु माय मराठीच्या या विस्तीर्ण बहुभाषा देण्याची संधी मला मिळाली नसती. आज अभिव्यक्त होत असताना कवितेनं टीप कागदाप्रमाणे माझ्या भोवतालची दुःखे टिपून घेतली, शोषून घेतली आणि वाणीनं नाणी मिळवण्याचं तंत्र शिकवलं. मोठमोठे कार्यक्रम होत असतात, मोठमोठे पेंडाल असतात, परंतु सूत्रसंचालनाच्या अभावामुळे कार्यक्रम कोसळतो. सूत्रसंचालन जर ढिसाळ असेल, सूत्रसंचालनामध्ये वक्तशीरपणा नसेल, सूत्रसंचालन जर प्रभावी नसेल तर श्रोते जांभळ्या द्यायला लागतात. म्हणून त्या प्रवाही भाषेच्या माध्यमातून आता हे प्रवाहीपण कसं मिळालं असेल तर आईसकँड्या एवढ्या फुटाने विकत असताना 10वी नापास झाल्यानंतर गावच्या बस स्टँडवर एक पानठेला टाकला, पान स्टॉल टाकला आणि त्या ठिकाणी त्या काळातले नाट्य कलावंत, नाट्य महर्षी.